आता झालेली आहे माझी आंघोळ. पिलूला पण आंघोळ घातली आणि तिला पण झोपवलंय. आणि आता मी करणार आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये चाललाय माझा विचार की पालकपुरी कराय म्हणून, पण पालकपुरी करण्यासाठी माझ्याकडे मिरचीच नाही आहे.
3,500च्या कमी आवडतो मला.
असं झालंय विषय.
हां, रेंटल असेल एका दिवसात
बघू करू काहीतरी मॅनेज. मला स्वयंपाक करू लागायला आली तू इथं पिल्लू. बाबड्या भरण्या नाहीत घ्यायच्या. ही पालक तूच कट केली का नाही मौड्या? ए मौड्या, ही पालक तूच कट केली ना? पालक तूच कट केली ना? तो बसलाय बघा किचनवर. सांडशील मीठ ग, मीठ सांडशील ग पोरे ग, बस.
ते चालवत नसेल नीट.
कोण आलंय? कोण आलंय बाबा?
दगडामध्ये बरोबर सोडून जाते कुठेही.
कोण आलंय मम्माला मदत करू लागाय?
गाडी जर सोडायला गेली होणार नाही.
कोण आलंय पंचर माझं?
आता कारण मारुतीच्या गाड्या एक नंबर आहे तो. आता तुम्ही मला ऐकले का की मारुतीची गाडी पंचर होते, त्या एवढा प्रॉब्लेम आला?
त्याच्यासाठीच बसवले ना तुला इथं, हो ना? वीस कटायला मावड्या.
हा, हे बरोबर आहे बा.
तुला रोटी द्यावी लागली, रोटी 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 द्यावी लागली तुला.
ZXI म्हणलं की तेच विषय आहे. कारण शोरूम काय करतंय, कस्टमरला टेस्ट ड्राईव्हला बेस मॉडेलची गाडी नाही देत, कारण की बेस मॉडेलमध्ये फीचर कमी आहे, त्यामुळे कस्टमरला नाही आवडत ती गाडी.
या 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 बोलो, या या स्वयंपाक करू लागा या आम्हाला.
त्यामुळे ते बिलकुल टॉप मॉडेल गाडी देतात. काय तुमची गाडी राव, काय
माझं पंचर ग. बस.
आता टेस्ट ड्राईव्हची गाडी म्हणल्यास मग साहजिक गोष्ट आहे ना, कारण ती नवीन नवीन ड्रायव्हरच्या हातामध्ये जाते.
काय देऊ? अहो, धर टोमॅटो, धर टोमॅटो, धर टोमॅटो, टोमॅटो, ये टोमॅटो.
काय हा काय बोलतो राव?
बटाटे शिजून झालेत आमचे. बटाट्याची भाजी करायची आम्हाला आज. बटाट्याची भाजी, पालकपुरी.
होय
ऐ, इकडं नाही यायचं.
होय, म्हणजे काय इकडे आहे का मग? निघली का काय प्रॉब्लेम? असल्या चांगल्या ट्रिपा नाही करावं. आता तर हीच चालू आहे बाबा, अख्खा दिवस नुसतं त्या मोबाईलच्या डिस्प्ले वर बोटा हाणण्यातच चाललाय माझा. काय म्हणजे ओला पहिलं स्पेशल ट्रिप आज करून आता अख्खा दिवस काय
मावड्या थांब जरा एक मिनिट.
जरा इधर
पिल्लू, काय करायली तू? हं? पप्पाला परेशान करते तू तसं? हं? फरसाणचा एक घास खायली आणि वापस चालली. दिलं नाही का तुम्ही तिला? द्या.
आता तू बसलीस नाही का?
हा, आता मी इथे बसले ना, मग ते आता बसणार इथं.
नाही का? ही काय भरलेलं नव्हतं, त्याला धरून उठायला लागले.
नाक.
एक घास खायली, तिकडं चालली, परत वापस येईल.
हम्म, द्या पप्पा मला द्या.
हा.
तर पप्पा खायले, बघ बघ, दे ना तुला. ह्या आगाऊ, मी इथं बसली की लगे बसली गप. तर आम्ही आता घेतलेली आहे बटाट्याची भाजी आणि पुरी. आमचं पिल्लू बसलं इथं, बिस्किट दिले तिला आणि इकडं आहेत मिस्टर. कसली झाली?
मस्त झाली.
हो की, उगाचच हा मिस्टर. पातळ पाहिजे होती ना तुम्हाला भाजी?
मस्त झाली, थोडी थोडा रस्सा पाहिजे ना.
पुढच्या वेळेस करते मी. आता कळलं मला तुम्हाला कशी पाहिजे भाजी ती. बघा ती, ती बघा ती. उभं राहिलं ते दाखव बरं, उभं राहून दाखव बरं, उभं राहून कसं उभारते तू. उठा. आ, उठा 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 उठा. आहा, ये उठली म्हणा मी, ये उठली. पडताल खाली. नीट जरा पाठीमागे सरक, थोडंच पाठीमागे सरकून उठ. आम्हाला इथूनच उठायचंय तरी पण. मावड्या, थोडं पाठीमागे सरकत बाळा. 7 पण वाजले नाहीत, बाहेर अंधार पण पडला नाही, तवरच आमच्या मवड्याचे पप्पा जरा जाळ करायला लागले. तर एवढी थंडी लागायला लागली पप्पाला.
आम्हाला जर आलाय.
बबड्या, बघ पप्पा काय करायलेत. शी कुटी करायले, शी कुटी घरात. गॅलरीत करू म्हणलं तर नाही, इथंच करायचंय म्हणे ह्यांना. <coughs> काळ होईल वय म्हणून म्हणते.
काय करायचं?
<coughs> तसं कुणी रचलं होतं पहिल्यांदा?
त्याचे दोन तुकडे कर बरं. कर की, तुझ्या ताकद आहे की.
हो की, नाहीतर काय. मिस्टर, गॅलरीत जाऊ ना.
नको.
अहो, काळी होईल भीत.
कोणती?
वरची. मोड्या, बघ पप्पा काय करायला तर. बबड्या, काय काढायला पप्पा तुम्ही? पप्पा, तुम्ही काय काढायला? हं? बघा, इथं लागले ओठाला हिच्या. बरं, बसून बघ, उठ. तर आम्ही आता इथं शेकोटी पेटवलेली आहे आणि आलेलो आहोत आम्ही गॅलरीमध्ये, कारण घरात नको म्हणलं उगाचच रिस्क, त्याच्यामुळं आला तिकडं.
हा कडा बाबा.
तापा असं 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 तापा.
बघा हा.
तापा तापा तापा. कशा तापायचे असते? आ आ आ, तापा तापा तापा. आ शेकुटीला ये, शेकुटी शेकुटी ये. गडम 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 शेकुटी. कशी करायली हात मौड्या, नीट बस, कुठं बी लाड नसतंय. तर आता ना वाजलेले आहेत संध्याकाळचे 9:30 आणि आता जेवायचे आणि झोप पण यायला लागली मला खूप. त्यामुळे पटकन जेवत आणि झोपत. चला उठा. तर जेवायला दुपारचंच आहे, दुपारची भाजी आहे आणि दुपारी केलेल्या पुऱ्या.